राष्ट्रगीत को सलामी देंगे, सलामी एक।
माझे सहकारी नगरसेवक बंधू, नगरसेविका भगिनी आणि माझा आनंद नेहमी द्विगुणित करणारे माझे लाडके देगलूरमधील देशप्रेमी नागरिक आणि बालगोपाळ विद्यार्थ्यांनो, आज हा माझ्या आयुष्यातील सर्वात आनंदाचा दिवस. आज मला जो तिरंगा राष्ट्रध्वज फडकविण्याचा बहुमान मिळाला तो फक्त आणि फक्त तुमच्या आशीर्वादामुळेच. त्यासाठी मी आपणा सर्वांचे कोटी कोटी आभार मानते. मला स्वप्नात देखील वाटलं नव्हतं की मी एवढी सौभाग्यशाली होईन. तुम्ही मला हा जो गौरव मिळवून दिलात ते मी जन्मभर विसरणार नाही. माझ्या सर्व टेकाळे कुटुंबाच्या आनंदाला मी कारणीभूत ठरले याचं मला खूप समाधान वाटत आहे. विद्यार्थी क्षेत्रात असताना 15 ऑगस्ट 26 जानेवारीचा दिवस म्हणजे एक मोठं सण असल्यासारखं वाटायचं. देशभक्तीचे गाणे कानावर पडायचे, दिवसभर कसं उत्साही वातावरण असायचं. आज ते वातावरण परत मी अनुभवते आहे. माझं लहानपण परत मला जगल्यासारखं वाटतंय. अशा या मंगलमय प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. देगलूर शहराच्या विकासाला चालना मिळावी या उद्देशाने तुम्ही मला नगराध्यक्षपदाची जबाबदारी सोपवली, ती मी चोखपणे पार पाडेन. आज नगरपालिकेतून जास्त महिला निवडून आल्या आहेत, त्यामुळे आता सर्व महिला निश्चिंतच व्हा, कारण तुमच्या सुरक्षितेसाठी, तुमच्या सर्व सुखसोयीसाठी आम्ही खंबीरपणे तटस्थ उभ्या राहू. तुमच्या सर्व अडचणी, रस्ते, नाल्या, अस्वच्छता, शुद्ध पाण्याचे प्रश्न आता लवकरच सुटणार आहेत. त्यासाठीच आमचे प्रयत्न चालू आहेत. महिलांच्या सुरक्षितेसाठी अनेक ठिकाणी सोलार ऊर्जेचे पथदिवे चालू होणार आहेत. महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी बचत गटाचे काम चालू होणार आहे. रामपूर रोडच्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना छान मोकळ्या जागी फिरता यावं, मुलांना खेळता यावं म्हणून नवीन उद्यान तयार होणार आहे. शिवाजी पार्कचे देखील सुशोभीकरण होणार आहे. या सर्व गोष्टी पूर्ण करण्यासाठी आम्हाला तुमचे सहकार्य लागेल. या धर्तीवर आपण सर्व तिच्या गर्भातून जन्म घेतो, त्यामुळे या धरती मातेला आपण भारत माता म्हणून संबोधतो. मग आपली ही माता मलिन अस्वच्छ झालेली आपल्याला कसे बरे आवडेल? ती निसर्गाच्या रूपाने आपल्याला एवढं काही देते, मग तिचे ऋण आपल्याला फेडायलाच हवे ना. त्यासाठी ही भूमी स्वच्छ सुंदर ठेवायलाच हवी. जागोजागी झाडे लावून तिला अलंकारित करायला हवे. त्यासाठी सर्वांनीच हातभार लावायला हवा. नगरपालिका तर आहेच हे सर्व करायला, पण कायमस्वरूपी ठेवण्यास तुम्ही तयार असायला हवे.
तरच हे सर्व शक्य होईल. मी आपणा सर्वांना हीच विनंती करते की आपला परिसर स्वच्छ कसा ठेवता येईल याची नागरिकांनी काळजी घ्यावी. आणि आज येथे शहरातील सर्व शाळेचे विद्यार्थी आपापल्या शाळेचे प्रतिनिधित्व करण्यासाठी आले आहेत. सर्व विद्यालयात अनेक सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना प्रोत्साहित करण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात येते, याची मला जाणीव आहे. विविध शाळांना नगरपालिकेमार्फत किंवा माझ्याकडून ज्या काही अपेक्षा असतील त्या मी पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन. आज 26 जानेवारी गणराज्याचा 77वा वर्धापन दिन. आज आपण जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेले राष्ट्र बनलो आहोत. त्यामुळे आपण सर्वांनी जाणीवपूर्वक ही लोकशाही अधिक दृढ करण्यासाठी प्रयत्नशील राहावे, हीच अपेक्षा आज मी व्यक्त करते. परत एकदा प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीतीन आम्हा तुझी मुळी कडकडाणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा.
दरीदरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा.
दरीदरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.